आज बार्शी तालुक्यातील आपल्या ज्या 129 ग्रामपंचायती आहेत त्यांच्या सरपंच पदांच्या आरक्षण सोडतीचा कार्यक्रम आज यशवंतराव चव्हाण सभागृह या ठिकाणी आपण आयोजित केलेला होता. माननीय उपविभागीय अधिकारी सदाशिव पडदुणे सर या ठिकाणी आजच्या या सोडत कार्यक्रमाकरिता उपस्थित होते. त्याचबरोबर आपल्या तालुक्यातील सर्व 129 ग्रामपंचायतींना या सोडतीबाबत आपण कळवलेलं होतं. तशी आपण अधिसूचना प्रसिद्ध केलेली होती आणि बरेचशा ग्रामपंचायतीचे नागरिकसुद्धा आज या ठिकाणी उपस्थित होते. यापूर्वी आपल्याकडे 22 एप्रिल 2025 रोजी आपण आरक्षण सोडत प्रक्रिया केलेली होती. तथापि काही जिल्ह्यांमध्ये आरक्षण बदल होत असल्यामुळे शासनाने 13 जून 2025 रोजी नव्याने अधिसूचना त्या ठिकाणी निर्गमित केलेली होती. आपल्या जिल्ह्यामधलं आरक्षण बदल होत नसल्यामुळे मान्य जिल्हाधिकारी यांनी शासनाकडे मार्गदर्शन मागवून आरक्षणामध्ये बदल होत नसल्याने पुनश्च एकदा सोडत काढायची गरज आहे किंवा कसे याबद्दल मार्गदर्शन मागवलेलं होतं. त्यावर शासनाने असं निर्देश दिले होते का जरी आरक्षणामध्ये बदल होत नसला तरी ज्या अधिसूचनेद्वारे मागचं आरक्षण सोडत काढलेली होती ती अधिसूचनाच त्या ठिकाणी रद्द झाल्यामुळे पुनश्च एकदा नव्याने आरक्षण या ठिकाणी काढण्याबाबतच्या सूचना दिनांक 8 जुलै 2025च्या आदेशान्वये प्राप्त झालेल्या होत्या. त्या अनुषंगाने आज आपण 15 जुलै 2025 रोजी बार्शी तालुक्यातील एकूण 129 ग्रामपंचायतींकरिता सन 2025 ते 30 करिता आरक्षणाची सोडत आपण या ठिकाणी काढलेली आहे. त्यामध्ये आपल्याकडे एकूण 129 ग्रामपंचायतींपैकी अनुसूचित जातीकरिता एकूण 11 जागा आपण त्या ठिकाणी ग्रामपंचायती राखीव ठेवलेल्या आहेत. त्यामध्ये 6 ग्रामपंचायती आपण महिलांकरिता आणि 5 अनुसूचित जाती सर्वसाधारणकरिता आपण राखीव ठेवलेल्या आहेत. अनुसूचित जमातीकरिता आपल्याला एक जागा आपल्या तालुक्याकरिता देय होत होती, ती एक जागा आपण एक ग्रामपंचायत अनुसूचित जमातीकरिता राखीव ठेवलेली आहे. जवळपास 35 ग्रामपंचायती या नामाप्रकरिता आपल्याला राखीव ठेवायच्या होत्या. त्यापैकी आपण 35 जागांपैकी 18 जागा या महिलांकरिता महिला नामप्रकरिता राखीव ठेवलेल्या आहेत, तर 17 जागा या नामप्र सर्वसाधारणकरिता आपण राखीव ठेवलेल्या आहेत. उर्वरित ज्या जागा आहेत त्यापैकी 82 या जागा सर्वसाधारण प्रवर्गाकरिता राखीव ठेवायच्या होत्या. तशा 82 ग्रामपंचायती आपण सर्वसाधारण प्रवर्गाकरिता राखीव ठेवलेल्या आहेत. त्यापैकीही 41 जागा या सर्वसाधारण महिलांकरिता आणि 41 जागा सर्वसाधारणकरिता अशा पद्धतीने आपण आज 129 ग्रामपंचायतीची आरक्षण प्रक्रिया सर्व नागरिकांच्या समक्ष पारदर्शकपणे सोडत काढलेली आहे. सर्व नागरिकांचे सुद्धा या ठिकाणी आभार मानून आम्ही आजचा कार्यक्रम संपवलेला आहे. धन्यवाद.
नुकत्याच काढलेल्या आजच्या आरक्षणामध्ये नेमके काय बदल झालेत का? झाले तर किती प्रमाणात झाले?
बदल आता पूर्ण एकूण घेतल्यानंतर लक्षात येईल. फक्त 5 ग्रामपंचायती अशा होत आपल्याकडे ज्या 2000 20 ते 25 करिता त्यांना आरक्षण आपण काढलेलं होतं, मात्र त्या पंचवार्षिकमध्ये त्यांची निवडणूकच झालेली नव्हती, त्यामुळे त्यांना त्या आरक्षणाचा लाभ मिळालेला नव्हता. त्यामुळे 2020 ते 25 करिता त्या ठिकाणी कोणतंच आरक्षण नव्हतं असं समजून आपण 2015 ते 20चं आरक्षण त्या ठिकाणी गृहीत धरलं. त्यामुळे थोडाशा किरकोळ बदल या ठिकाणी झालेले आहेत, मेजर बदल काही झालेले नाही.